तर मंडळी, हा हाय प्रोटीन पौष्टिक लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम इथे एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे खसखस घ्यायची आहे. अगोदर आपल्याला तूप न वापरता काही जिन्नस भाजून घ्यायचे आहे. सर्वात प्रथम आपण खसखस वापरायची आहे आणि ह्या खसखसला चांगल्या प्रकारे 1-2 मिनिटापर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून खसखसचा उग्रवास जायला पाहिजे, म्हणजेच की कच्चेपणा जायला पाहिजे आणि खसखसचा रंग थोडासा लालसर व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आणि खसखस चट चट चटकायला लागले की ह्याला काढून घ्यायचं आहे. जवळपास 1.5 मिनिटापर्यंत मी खसखसला भाजून घेतलेला आहे आणि ह्याचा रंग थोडासा वेगळा झालेला आहे, जसं की आपण पाहू शकता. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला दुसरा जिन्नस भाजून घ्यायचा आहे, 1 चमचा मेथी. मेथीला सुद्धा आपल्याला एकाच मिनिटापर्यंतच भाजायचं आहे, त्यापेक्षा जास्त भाजायचं नाही. मेथीचा रंग थोडासा चेंज झाला आणि मेथीचा उग्र वास कमी झाला तर ह्याला लगेच पॅनच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि हो मंडळी, खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त लाडू दिसायला चांगले दिसण्यासाठी खसखस वापरायची आहे. तसं पौष्टिक तर असतेच खसखस, आणि खसखस वापरल्याने लाडू खाताना खसखस दाताखाली आली की चव एकदम भारी येते, म्हणून इथे खसखस वापरायची आहे. मेथीला 1 मिनिटापर्यंत भाजून झालेला आहे आणि मेथीमधला थोडासा ओलसरपणा गेला की ह्याला बारीक दळता येतं. चला तर मंडळी, ह्याला एका प्लेटमध्ये काढून ह्याला सुद्धा थंड करून घेऊ. आता ह्याच पॅनमध्ये छिलतेवाली मूग डाळ भाजून घ्यायची आहे. वजनी प्रमाणामध्ये मी इथे मूग डाळ पाव किलो घेतलेली आहे, म्हणजेच की 2 लहान वाट्या मूग डाळ आहे. तुम्ही ह्या मूग डाळी जागी अख्खे मूग वापरलं तरी चालेल किंवा पॉलिशवाली मूग डाळ वापरलं तरी चालेल, पण अख्खे मूग आणि ही छिलतेवाली मूग दोघांना तुम्हाला 10 मिनिटापर्यंत भाजून घ्यावं लागेल. म्हणजे ह्याच्यामधला ओलसरपणा कमी झाला की ह्याला चांगलं बारीक वाटता येतं. आणि पॉलिशवाली मूग डाळ वापरली की त्याला जवळपास 5 मिनिटापर्यंतच भाजून घ्यायचा आहे, फक्त त्याचा रंग वेगळा होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. तर मंडळी, जवळपास 8 ते 10 मिनिटापर्यंत या मुगाच्या डाळीला मी चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे. पूर्ण कच्चा वास निघून गेलेला आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा आला की मुगाची डाळ बारीक वाटली जाते. चला तर गॅस बंद करू आणि ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता इथे आपण आणखीन एक सिक्रेट जिन्नस वापरून घेणार आहोत. त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर असतं, शिवाय इम्युनिटी पॉवर ही जास्त असते. ते म्हणजे 2 चमचे मगज. ह्याला खरबुजाचा बिया असं बोललं जातं. जास्त महाग नाही आणि जितके पण मी साहित्य वापरत आहे तितके खिशाला परवडणारे आहेत. सगळ्यांच्या घरी हे उपलब्ध असतातच. फक्त ह्याच्यामध्ये तुम्ही 1-2 चमचे मगज वापरा. मगज वापरल्याने लाडू मस्त प्रोटीनयुक्त बनतात. आता ह्याला सुद्धा ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मगज थोडेसे ओलसर असतात म्हणून ह्याला थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे आणि थोडासा रंग चेंज झालेला आहे. चला तर मंडळी, गॅस बंद करूया आणि ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करूया. तर मंडळी, आता इथे आपल्याला काही जिन्नस तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे आणि तूप आपल्याला देशी तूपच पाहिजे किंवा घरचं बनवलेलं तूप पाहिजे. रेडीमेड विकतचं तूप घ्यायचं नाही, त्याच्याने फ्लेवर चांगला येत नाही. सर्वात प्रथम 1 चमचा तूप घ्यायचा आहे आणि तुपाला चांगल्या प्रकारे गरम करून घ्या. तूप गरम झालं की 3 चमचे डिंक वापरायचे आहे आणि डिंकला चांगल्या प्रकारे एकाच मिनिटापर्यंत परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून डिंक चांगल्या प्रकारे फुगायला पाहिजे आणि कुरकुरीतपणा यायला पाहिजे, म्हणजेच की डिंक एकदम मधून चांगल्या प्रकारे फ्राय व्हायला पाहिजे. तर मंडळी, मंद आचेवर डिंकला परतवून घ्यायचा आहे आणि पाहू शकता मस्त असे फुगले आहे. मंद आचेवर डिंकला परतवून घेतलं, मस्त असा कुरकुरीतपणा येतो. गॅस फास्ट अजिबात करायचा नाही. चला तर मंडळी, गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता पुन्हा 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप गरम झालं की थोडेसे बदाम आणि थोडेसे काजू. आता ह्यांना सुद्धा जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत गॅस मंद आचेवर ठेवून परतवून घ्यायचा आहे. थोडासा कुरकुरीतपणा येऊ द्यायचा आहे. एक महत्त्वाची टीप सांगतो, जितके पण मी ड्रायफ्रूट वापरत आहे ते सर्व उष्ण असतात. ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांनी ड्रायफ्रूट कमीच वापरा किंवा ड्रायफ्रूट न वापरता सुद्धा हे पौष्टिक लाडू तुम्ही बनवू शकता. एखादा ड्रायफ्रूट तुमच्याकडे नसेल तरी चालेल, पण कमीत कमी ड्रायफ्रूट वापरा. आणि तुम्ही थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात हे लाडू बनवत असाल तर ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकता. तर मंडळी, जवळपास 1 मिनिट झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडेसे मनुके टाकणार आहे. मनुके नंतरच टाकायचे आहे, कारण की मनुके लवकरात लवकर फ्राय होतात. अगोदर काजू आणि बदाम बरोबर मनुके वापरू नका. अगोदरच वापरले की मनुके जळण्याची जास्त शक्यता असते, म्हणजेच की मनुके जास्त परतून घेतलं की त्याच्यामधून करवटपणा येतो, म्हणून मनुके सर्वात शेवटी आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर जवळपास 2 मिनिटापर्यंत हे तिन्ही जिन्नस मी परतवून घेतलेला आहे आणि मस्त असा खरपूसपणा आलेला आहे आणि मनुकेही मस्त असे फुगले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. सर्व ड्रायफ्रूट भाजून घेईपर्यंत मूग पण चांगल्या प्रकारे थंड झाले आहेत. आता मुगाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्यासोबतच भाजलेले मेथी दाणे पण काढून घ्यायचे आहेत. आणि ह्याला एकदम बारीक नाही वाटायचं, बारीक रव्यासारखं रवाळ वाटायचं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात म्हणजेच की जास्त क्वांटिटीमध्ये हे लाडू बनवत असाल तर तुम्ही गिरणीमधून दळून आणलं तरी चालेल, पण गिरणीवाल्याला सांगायचं थोडंसं जाडसर दळून घ्या. तर मंडळी, जवळपास सर्व ड्रायफ्रूट परतून झाले की ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप उरलेला आहे. आता ह्या 1 चमचा तुपामध्ये ही वाटून घेतलेली मुगाची डाळ काढून घ्यायची आहे. आणखीन तूप लागणार, पण अगोदर एकाच मिनिटापर्यंत याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे आणि गॅसला मंद आचेवर ठेवायचं आहे. हे संपूर्ण पौष्टिक लाडू बनवायला जवळपास 100 ग्राम तुपाचा वापर होणार आहे. तुम्ही ड्रायफ्रूट नाही वापरत असाल तर त्यापेक्षा कमी तूप लागेल. इथे मला जवळपास 100 ग्राम तूप लागणार आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता या डाळीच्या पिठाला जवळपास मला 2.5 चमचे तूप लागलेलं आहे आणि जवळपास 7 ते 8 मिनिटं लागलेलं आहे ह्याला परतवून घेताना. संपूर्ण उग्रवास निघून गेलेला आहे आणि मस्त असा रंग आलेला आहे. मस्त सुगंध दरवळायला लागलं की गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका मोठ्याशा प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. आता ह्या मुगाच्या डाळीच्या पिठाला चांगली बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला इथे गहू पीठ वापरायचं आहे, पण त्या अगोदर पॅनमध्ये पुन्हा 1 चमचा तूप वापरायचा आहे आणि 2 वाटी मुगाच्या डाळीला 1 वाटी गहू पीठ वापरायचं आहे. आता गहू पिठाला सुद्धा मंद आचेवर जवळपास 5 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधला सुद्धा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि मस्त असा रंग यायला पाहिजे. तुम्ही वाटलंच तर गहू पीठ नाही वापरलं तरी चालेल, पण मी सजेस्ट करणार तुम्ही गहू पीठ वापरायलाच पाहिजे, कारण की गहू पिठाने एकतर लाडू आणखीन पौष्टिक बनतात आणि फ्लेवरही मस्त येतो. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि जवळपास मला 2 चमचे साजूक तूप लागलेलं आहे आणि मस्त असा सुगंध दरवळायला लागलं की गॅस बंद करायचं आणि ह्याला बाजूला काढून घ्यायचं. गव्हाच्या पिठाला मुगाच्या पिठामध्ये काढून घेऊ आणि ह्यासोबतच फ्लेवर चांगला येण्यासाठी अर्धा ते 1 चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर वेलची पावडर जागी जायफळ किसून टाकलं तरी चालेल. मस्त असा दाणेदार लाडू होतो, जसं की तुम्ही ह्याचं स्ट्रक्चर पाहतच आहात. हे पहा, एकदम रवाळ झालेला आहे. असा रवाळ तुम्ही पौष्टिक लाडू बनवला, खायलाही एकदम चविष्ट लागतो. शिवाय 2 ते 3 महिने बंद डब्यामध्ये आरामात टिकून राहतात, जरासुद्धा आंबट वास येणार नाही किंवा चिवट लागणार नाही. आता चांगल्या प्रकारे वेलची पावडर ह्याच्यामध्ये एकजीव करून झाली की थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये परतवून घेतलेला डिंक काढून घ्यायचा आहे आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा नाही, जाडसर वाटून घ्यायचा आहे. डिंक वाटून घेतलं की ह्याला सुद्धा या पिठामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याचं स्ट्रक्चर पहा, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही, एकदम जाड रव्यासारखं वाटून घ्यायचं आहे. त्यापेक्षाही थोडंसं जाड वाटलं तरी चालेल. आता परतवून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा काढून घ्यायचं आहे. आता गोडाचं प्रमाण मी तुम्हाला परफेक्ट सांगतो. आपण 2 वाटी मुगाच्या डाळीचं पीठ बनवलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ. त्यासाठी आपल्याला इथे 1.5 वाटी काळं गूळ पाहिजे. हे देशी गूळ आहे, म्हणजेच की डायबिटीज ज्यांना आहे ते सुद्धा खाऊ शकतात. आणि ही अर्धी वाटी गूळ आहे. तुम्ही वाटलंच तर पिवळं गूळ सुद्धा वापरू शकता, पण देशी गूळ आरोग्यासाठी चांगलं असतं. शिवाय डायबिटीज पेशंट सुद्धा खाऊ शकतात, हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. गुळाला किसून घ्या किंवा बारीक चिरून घ्या. गूळ वापरायचं नसेल तर गुळाची पावडर वापरलं तरी चालेल. पाक करायची झंझटमारी नाही, पाक केली तर ती चुकण्याची जास्त शक्यता असते. शिवाय पाकातले लाडू बनवले की लाडू कडक होण्याची जास्त शक्यता असते. म्हणून मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनवून दाखवत आहे. आणि तुम्ही गोड जास्त खात असाल तर थोडंसं प्रमाण तुम्ही गोडाचं वाढवू शकता.
ह्याला हाताने चांगल्या प्रकारे मॅश करत करत एकजीव करायचा आहे, जेणेकरून गूळ चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. आता हाताने मॅश केलं तरी ह्याच्यामध्ये गूळ चांगल्या प्रकारे एकजीव होत नाही, शिवाय ह्याला बाइंडिंग पण येत नाही. त्यासाठी आपल्याला ह्या मिश्रणाला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण सारण काढून घ्यायचं नाही, 2 मुठ्ठी नाहीतर 3-3 मुठ्ठी आपल्याला ह्याच्यामध्ये काढून वाटून घ्यायचं आहे. ते सुद्धा 1 पल्स किंवा 2 पल्स फिरवा, म्हणजे चांगल्या प्रकारे गूळ एकजीवसुद्धा होणार आणि ह्याला बाइंडिंगसुद्धा चांगली येणार. संपूर्ण सारण मिक्सरमधून काढून घेतलं की याला पुन्हा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त असा दाणेदार टेक्स्चर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला भाजून घेतलेली खसखस घालायची आहे. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. फक्त दिसायला सुंदर दिसतील म्हणून मी खसखस वापरत आहे. शिवाय पौष्टिकही असते खसखस. आणि भाजून घेतलेले मगज आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे. मगज तुम्ही वाटलंच तर थोडंसं बारीक करून घेऊ शकता, पण मगजसुद्धा दिसायला चांगले दिसतात. आणि समजा ह्याला बाइंडिंग आली नसेल तर जवळपास एकाच चमचा तुम्ही ह्याच्यामध्ये साजूक तूप वापरून मस्त असं एकजीव करा, मग बरोबर ह्याला बाइंडिंग येणार. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव केले की एकदा चेक करायचे आहे ह्याला बाइंडिंग आली की नाही. बघा मस्त अशी मूठ वळली गेली आहे, मस्त बाइंडिंग आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये साजूक तूप वापरायचं नाही, थोडंसं सारण घ्यायचं आहे लहान चेंडू एवढा, आणि हाताने मस्त गोल गरगरीत लाडू वळून घ्यायचे आहेत. कोणतीच पूर्वतयारी न करता झटपट हे लाडू होतात. जवळपास 20 ते 25 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात आणि खाण्यासाठी इतके टेस्टी मस्त दाणेदार लाडू लागतात. एक खाता खाता कधी तुम्ही 10 खाणार तुम्हाला कळणारच नाही. तर असा मस्त गोल गरगरीत लाडू मी वळून घेतलेला आहे आणि उरलेल्या सारणचं सुद्धा संपूर्ण लाडू अगोदर मी वळून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो. बदलत्या वातावरणात आता मुलांच्या तब्येतीची काळजी घेण्याची काहीच गरज नाही. असा लाडू महिनाभर बनवून ठेवा आणि रोज एक डब्याला असा लाडू द्या किंवा सकाळी सकाळी नाश्त्याला असा लाडू द्या. जबरदस्त हाय प्रोटीन आणि तितकाच टेस्टी, इम्युनिटी पॉवर बूस्ट होणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि एकदम गोल गरगरीत झालेले आहेत, एकदम दाणेदार लाडू, एखाद्या मोतीचूर लाडूसारखे. मी तुम्हाला तोडून दाखवतो, पाहू शकता एकदम मऊसूत. तर मंडळी, आजची ही पौष्टिक लाडूची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आणि अशी रेसिपी तुम्ही कदाचितच बनवला असाल किंवा बघितला असाल किंवा खाल्ली असणार. तर आजची रेसिपी आवडल्यास प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.